नाही नाही, आम्ही काही म्हणजे आमचा नेता आहे की काय असं काय तसा विषय नाही. आम्हाला सरकार सरकारला वर मोदीला मानतो, त्यामुळे मोदी सरकार.
शेतकरी म्हणतात कायम भाजपच असावं. शेतकरी म्हणतात कायम भाजपच असावं.
सांगली जिल्ह्यात बी भाजप येणार.
यावेळेला काँग्रेसचं विशाल पाटील येणार.
कुठल्या पक्षाचं वारं दिसतंय? भाजप, काँग्रेस?
सांगली लोकसभेत भाजपचं वारं दिसते चांगल्यापैकी.
काँग्रेस येईल, माझं तर म्हणणं आहे यावं.
यावं
समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स विटा. विटामध्ये गुंतवणूक करणे असो किंवा स्वतःचे हक्काचे घर घेणे असो, रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स आहे तुमच्यासाठी सुवर्ण संधी. प्रत्येक फॅमिलीसाठी कन्व्हिनियंट ठरेल असा उत्कृष्ट प्लॅन आणि वर्षानुवर्षे मजबूत राहील असे गुणवत्तापूर्ण बांधकाम. आमची इतर वैशिष्ट्ये: महारेरा रेजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम, सर्व आवश्यक नागरी सुविधा हाकेच्या अंतरावर, ग्रुप बुकिंगसाठी विशेष सवलत. त्यामुळे वेळ न घालवता लवकर आपल्या हक्काच्या घराचे मालक व्हा, कारण डिस्काउंट रेटमधील मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत बरं का. पत्ता रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. बुकिंगसाठी संपर्क सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न पंधरा त्र्याऐंशी.
नमस्कार, मी चेतन सावंत. specialgoshtच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. specialgoshtच्या आखाडा लोकसभेचा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण बऱ्याच लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील जे आठवडी बाजार आहेत तेथील सामान्य मतदार असतील, शेतकरी असतील, व्यापारी असतील, ह्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत असतो. तर त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही सांगली लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील आटपाडी तालुक्यातील करगणी या मोठ्या आठवडी बाजारामध्ये आलेलो आहोत आणि जवळपास आजूबाजूचे आठ ते दहा गावातील शेतकरी व व्यापारी या ठिकाणी बाजार करण्यासाठी आणि बाजारासाठी येत असतात. तर आज आपण येथील शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
समाधान मोठे.
बर, बाजार करायला आला वाटतं?
हां, बाजार झाला झाला, आता जाय.
झाला का बाजार? काय करता तुम्ही?
गवंडी काम करतो.
गवंडी काम करता.
हो.
बरं, मला सांगा दादा, आता लोकसभेची निवडणूक जवळ आली, तुम्ही आता सांगली लोकसभा क्षेत्रातच तुमचं गाव आहे, बरोबर?
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर काय वाटतं, एक तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय होईल वाटतं ह्या वेळेला दोन हजार चोवीसला?
हाही सरकार यावं.
बर, म्हणजे भाजपचं सरकार यावं असं
भाजप भाजप सरकार यावं.
बर, असं का वाटतंय?
एक नंबर.
बर.
सगळी कामं पहिल्यापेक्षा आता म्हणजे पहिलं काय मिळत नव्हतं ते आता मिळतंय.
बर.
म्हाताऱ्या माणसाने पेन्सिल वगैरे दोन हजार जिथले तिथे येत.
चालू आहे भाजप
बर, आणि आता हे विशाल पाटील काँग्रेसमधनं आहेत किंवा इतरही उमेदवार उभे राहण्याची हे आहेत, चिन्ह आहेत, तर ह्यांचं आव्हान काय वाटत नाही भाजपसमोर?
भाजप. हां. नाही असणार की तसं होणार की, पण अं, भाजप येणार.
हम्म.
आमच्या मनात भाजप आहे, भाजप राहणार.
बर, म्हणजे आता हे आटपाडीमध्ये बऱ्यापैकी भाजपचं वातावरण आहे असं
हो हो.
भाजप भाजप भाजप.
तुम्हाला वाटतंय, मग हे कशामुळं? म्हणजे आता हे
नाही नाही, आम्ही काही म्हणजे आमचा नेता आहे की काय असं काय तसा विषय नाही.
आमचं काय, आमचं नेता हे असं काय नाही, आम्ही
काय नाही. बर,
आम्हासनी सरकार सरकारला वर मोदीला मानतो, त्यामुळं
सर्वसामान्य माणसं आहे.
म्हणजे मोदींचा इम्पॅक्ट एवढा आहे की तिथं पक्षाच्या पलीकडे लोक तुमच्यासारखी मतदान करतात असं आहे.
मोदी सरकार. हां, मोदींचा. हां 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 अच्छा, हां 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 गवंडी काम करतो.
तर तुमच्या क्षेत्रात मला सांगा, आता तुम्ही गौंडी काम करता, म्हणजे ह्या क्षेत्रात धोरणांमुळं मोदी सरकारचा फायदा झालाय की तोटा झालाय?
फायदा झाला. फायदा फायदा त्यांनी परत ना अं, कामगार योजना योजना काढली.
कुठला फायदा, कसं सांगा? आता बरेच जण म्हणतात की सिमेंट स्टील वगैरे तर महाग झालं किंवा काय.
नाही,
नाही नाही.
नाही ना,
कसं आहे माहीत आहे का, आता जसं महाग झालं तसं पगार पण वाढला आहे ना, मग ते तसं आहे, असं आहे त्याचं काय ना.
पगार पण वाढला, बरोबर. त्यामुळे एकंदरीत तुम्ही मोदींच्या नावावरती शिक्कामोर्तब करताय.
हां, होय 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 होय.
के
तुम्ही आता मला सांगा, बऱ्याच शेतकऱ्यांशी बोलत असणार आहे, तर शेतकऱ्यांच्या जे पी एम किसान असेल किंवा आता राज्य सरकारने पण जे पैसे दिलेत, तर ह्याचा सकारात्मक त्यांच्यामध्ये आहे वातावरण ह्या सगळ्या योजनांचं, काय म्हणणं येते शेतकऱ्यांचं?
हो, शेतकरी म्हणतात कायम भाजपच असावं आणि सहा हजारच्या ठिकाणी साठ साठ हजार करावं.
पण काही जण म्हणतात त्यांची धोरणं नुसती जाहिरातबाजी करतात किंवा काय.
नाही नाही, हे चु- म्हणणारे काय हे बघा, अं, काय म्हणते ते चोरांच्या उलट्या बोंबा, त्यातला प्रकार हो.
काँग्रेसचं आव्हान दिसतंय का भाजप समोर तुम्हाला सांगलीत?
काय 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 नसं काँग्रेसनं काय हो, ते शंभर रुपयेच कधी त्याने गहू दिला नव्हता, ह्याने कायमच गहू देते ती, नुसती चपातीशी बाण माणूस खायना झालं या.
बर, म्हणजे समाधान आहे एकंदरीत तुम्ही?
हां, एक नंबर
बर, भाजपच्या कामगिरीवर समाधान आहे.
समाधान समाधान.
पण काय एकंदरीत लोकसभेत काय वातावरण दिसतंय तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत?
हाय ते बदल, हे भाजप सरकार येणार, भाजपचं येणार.
भाजपचं सरकार येणार आणि सांगली जिल्ह्यात काय होईल वाटतंय?
सांगली जिल्ह्यात बी भाजपच येणार.
भाजपच येणार. बर, असं का वाटतंय तुम्हाला?
कारण का वरूनच वातावरण, केंद्रातून वातावरण तसं आहे, त्यामुळे खाली वातावरण तसंच राहणार.
बर, केंद्रातल्या वा सरकारचा परिणाम इथल्या जिल्ह्यात पण दिसणार, त्यावरतीच इथला पण खासदार भाजपचाच होईल वाटतं.
होणार होणार शंभर टक्के होणार, भाजपचंच होणार.
उत्तम घेरडे, करगणी याच गावचे.
बर, गाव याच गावचे आहात तुम्ही? बर, काय करता?
शिक्षक होतो, आता मी रिटायर झालेला आहे.
रिटायर झाला. म्हणजे बऱ्यापैकी समाजमनाशी तुमचा संपर्क आलेला आहे. बरं, मला सांगा काका, आता लोकसभेची निवडणूक एकदम जवळ आले, उमेदवार अंतिम होण्याच्या टप्प्यात आहे, अजून जरी झाले नसले तरी, तर ह्या सांगली लोकसभा एकदम इंटरेस्टिंग झाली आता सध्या, काय होईल वाटतंय तुम्हाला?
बरोबर आहे. इथं यावेळेला काँग्रेसचं विशाल पाटील येणार.
बर,
हंड्रेड पर्सेंट येणार, शंभर टक्के येणार.
शंभर टक्के येणार. बरं, एवढ्या आत्मविश्वासाने का सांगताय तुम्ही?
हो, कारण बी जे पीनं या जिल्ह्यात असो किंवा महाराष्ट्रात असो किंवा देशात असो, बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यासाठी लावले गेलेले काळा कायदा, ह्या सगळ्या बाबीचा जर विचार केला तर काँग्रेसशिवाय या देशाला पर्याय नाही. कारण हा देश चालवावा तर गांधी घराण्यानं घ देश चालवावा. आणि दुसरी बाब म्हणजे कसं, रोजगारीचा प्रश्न तुम्ही बघताय, कितीतरी मला वाटते दहा वर्षातून त्यांनी पहिल्यांदा ती बी निवडणुकीच्या का म्हणजे तोंडावर फक्त भरती केली. किती केली भरती? एक दोन टक्के किंवा पाच टक्के असेल भरती केली. नाहीतर हे आता राहुल गांधींनी जरी ती तुमची भारत जोडो न्याय यात्रा जर चालू केली नसती तर ही पण भरती त्यांनी केली नसती.
भारत जोडो.
कारण अनेक ठिकाणी वरुण गांधी असो, राहुल गांधी असो, त्यांनी कितीतरी मोठा म्हणजे बी जे पीच्या विरोधात आवाज उठवलेला आहे.
म्हणजे त्यांनी एक बी जे पीच्या विरोधात जन आंदोलन उभा केलं. पण सांगलीत आता तुम्ही म्हणताय विशाल पाटील येईल, पण अजून आता तर सांगली काँग्रेसच्या हातातून जाण्याचे चिन्ह दिसायला लागलेत का नाही जाणार?
नाही जाणार बघा, कारण गेल्या वेळेलाच गेल्या वेळेलाच थोड्या फरकात गेलेले आहेत.
बर, तेव्हा तर त्यांना काँग्रेसची उमेदवारी पण भेटली नव्हती.
हां, मी आणि मिळालीही नव्हती.
बरोबर.
पण यावेळेला बघा एकशे एक टक्का जरी लोकांनी काही जरी केलं,
हां,
पैसे घेतले त्यांनी, वाटेल त्या प्रकारचं जरी आम्ही दाखवलं तरी माणसांना, गोरगरिबांना काँग्रेसशिवाय पर्याय नाही.
सांगलीत भाजपचा यंदा पराभव होईल वाटते तुम्हाला?
एकशे एक टक्का होणार बघा तुम्ही, होणार.
एकशे एक टक्का होणार.
बटाटो पुन्हा काय लसूण
हां, बर बर. तुम्ही स्वतः करता बाजार?
स्वतः करतो.
बर बरं, मला सांगा बाबा, आता तुम्ही एवढ्या निवडणुका बघितल्यात, लय वर्षापासून बघितल्या असतील नाही का निवडणुका, तर आता निवडणूक एकदम लोकसभेची जवळ आल्या, तर यंदा सांगलीत कसं वातावरण दिसतंय तुम्हाला? लय आता तुम्हाला निवडणुकांचा अनुभव असेल.
आता काय वाढ आम्ही इथं गावात आता सांगलीच्या जिल्ह्याला सांगायचं म्हणून ते आता ते आम्हाला कसं आम आमच्या इथं काय नाही, कंबळ आहे आमच्या इथे.
हां, पण तुमच्या इथं काय वातावरण आहे, काय होईल? कमळच. बर, कसं काय?
आहे बरं आहे मग.
बरं आहे. नमस्कार,
नमस्कार.
काय नाव तुमचं?
संतोष खटावकर, आटपाडी.
गाव? आटपाडीचं आहे तुम्ही. कांदा बटाट्याचा बाजार आहे वाटतं तुमचा. किती वर्षापासून आहे?
वीस वर्ष.
वीस वर्ष. आता सांगली लोकसभेची निवडणूक पण आहे, म्हणजे देशात सगळे आता लोकसभेची निवडणूक आहे, तर सांगली लोकसभेत काय होईल वाटतंय तुम्हाला?
कुठल्या पक्षाचं वारं दिसतंय? भाजप, काँग्रेस?
भाजप.
भाजपचं वारं दिसतंय. बर, तुमचं
दादासाहेब नारायण सरगार, करगणी.
गाव? बर, म्हणजे ह्याच गावचे आहे तुम्ही. बर, आता लोकसभेची निवडणूक जवळ आल्या, म्हणजे एकदम रणधुमाळी सुरू झाल्या, अंतिम आता नावं तयार होतील म्हणजे प्र- प्रत्येक पक्षाची, तर काय होईल औंधा सांगली लोकसभेत?
सांगली लोकसभेत भाजपचं वारं दिसते चांगल्यापैकी.
बर, पण भाजपचा तर अजून उमेदवार निश्चित होईना.
हं. होणार होणार, शंभर टक्के होणार.
होणार.
होय,
बर, म्हणजे भाजपचाच ह्या वेळेला पण तिसऱ्यांदा हॅट्रिक होणार भाजपची.
हा, होणार होणार, शंभर टक्के.
बर, असं का वाटतंय पण तुम्हाला?
असं वातावरणच आहे हो.
भारत पाकिस्तान खाल्ला असता.
बर, म्हणजे भाजप पक्ष तुम्हाला का आवडतो?
हम्म. आवडतो म्हणजे चांगलाच आहे तसा.
चांगलं.
आपले मिलिटरी आपली लई मारली असती, दुसरा कोण असता तर पंतप्रधान.
हम्म. बर,
आपला हे मोदी असल्यामुळं आपल्या मिलिटरी व्यवस्थित आहे,
म्हणजे भारत अ, सुरक्षिततेच्या दृष्टीने किंवा अ, संरक्षणाच्या बाबतीमध्ये मजबूत झालाय मोदींच्या काळात, असं तुम्हाला वाटतंय?
सुरक्षित आहे. हां, चांगला आहे, मजबूत झालेला. हां, मोदी या काळात. हो, ओके.
बर, आणि सांगलीत काय होईल?
सांगलीत भाजपच येणार, भाजप येणार.
भाजपच येणार. आता पण काँग्रेसने पण ताकद लावले चांगली सगळीकडे.
असे आले तर चालेल, पण काय त्यांचं पंतप्रधान कोण होण्याच्या मा हे नाही.
बर, म्हणजे लोक मोदींकडे बघूनच मतदान करणार यावेळेला पण, म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो हो, ओके ओके, हां, बरोबर आहे. हं.
बरं, म्हणजे इथला खासदार कोण आहे काय बघणार नाही उमेदवार.
नाही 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 नाही, खासदाराकडे आपण लक्ष द्यायचं नाही.
बर, मोदींकडे बघून मतदान करणार.
हं. हां हां.
घेतलं.
इथलं जावे काय बाजार करायला आलाय वाटतं. बर, झाला का नाही बस?
नाही, अजून चालू आहे.
बर, अहो काय नाही, ती लोकसभेची निवडणूक आल्याजवळ आणि मग आता आचारसंहिता लागेल दोन चार दिवसात.
बर, होय, लागली आमच्या इथे सोसायटी लागली या.
हो, मग आता सांगली होय का? बर
काल येईल तोच खेळ होता.
बर, सांगली लोकसभेत काय होईल वाटतंय, कोण निवडून येईल वाटतंय यावेळेला?
नाच कोणाचा आहे जास्त
अ, आता भाजपकडनं संजय काका आता खासदार होते, मग आता संजय काका किंवा पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या उमेदवारी चालले भाजपमधनं, आणि काँग्रेसमधनं विशाल पाटलांचं पण नाव पुढे येतंय.
होते. हा, येते.
हां, मग काँग्रेस येणार यावेळेला का, असं का वाटतंय तुम्हाला?
हां, काँग्रेस येणार की. हा बाबा, आमचा जन्म त्या काँग्रेसात गेला या.
बर,
पण आता ही कोलीमधले उभा राहते की ही दिशा ही दिल्या ही, पण आता तसं होत नाही, काँग्रेसच येणार.
अहो, काँग्रेसचा एवढा बालेकिल्ला होता सांगली, बरोबर का बाबा? आता तुमचं वय किती आहे?
हा, होत आहे. हा जे नव्वद
नव्वद. म्हणजे तुम्ही तर बघितलंय, म्हणजे स्वातंत्र्य भारत झाल्यापासून काँग्रेसचंच इथं राज्य आहे.
लय लय राजे.
मग आता हे मधले दोन वेळा खासदार भाजपचा झाला, मग यावेळेला परत काँग्रेसचं येईल वाटतंय तुम्हाला?
हो, येणार की.
बर,
काँग्रेसची हवा आहे.
भाजपचं काम कसं आहे?
भाजपचं काम कसं आलं चालले ते भांडणं आता.
बर, यावेळेला काँग्रेस येईल वाटते तुम्हाला सांगलीत?
काँग्रेस येईल, माझा माझं तर म्हणणं आहे बाबा, यावं.
बर, यावं. बर,
त्याशिवाय ह्यांचा हातपाय मोडत नाही.
गाव करगणी.
ह्याच गावचे आहे तुम्ही. किती वर्ष झालं बाजार करताय?
चाळीस वर्ष झालं.
चाळीस वर्ष झालं. बरं आजी, आता निवडणुका जवळ आल्यात लोकसभेच्या, बरं काय होईल वाटतंय तुम्हाला किंवा सरकारचं काम कसं आहे? एक तुम्ही एवढं वर्ष बघितलंय तर एकंदरीत काय सांगाल तुम्ही?
तर काय आम्हाला तर काय कळतंय सांगायला, सांगा.
काम कसं आहे सरकारची, धोरणं कशी आहे ती?
चांगली आहे ती.
चांगली आहे ती या सरकारची धोरणं.
होय, चांगली आहे, चांगलं
यंदा कोण निवडून येईल वाटतंय, कुठल्या पक्षाचा होईल वाटतंय?
येईल की आपला संजय काका हे येणार की.
संजय काका येईल या वेळेला वाटतंय तुम्हाला का?
होय,
असं का वाटतंय?
असं म्हणजे माझ्या गावचा आहे तो. मी कर हे जे आहे तासगाव चिंचणीचे आहे, चिंचणीचे आहे.
तासगावचे आहेत तुम्ही? बर, अच्छा अच्छा, त्यामुळे तुम्हाला वाटतंय काका येतील.
आपल्या गावचं यावावं नेतं हां असं वाटतं.
लोकसभेची निवडणूक जवळ आल्या तर काय होईल वाटतंय ह्या वेळेला सांगलीत?
सगळी काय भाजप सरकारच.
भाजपचंच येईल वाटतंय का? असं का वाटतंय?
काम आहेत त्यांची जरा बऱ्यापैकी.
बर, आता काँग्रेसने तयारी केली आहे चांगली ह्या वेळेला,
हां, काय ते आता जेव्हा तेव्हा कळते, तेव्हा लगे कळते की. हां हां.
भाजपचा येईल वाटतंय तुम्हाला? नाव तुमचं?
शिवलिंग बिराजदार, शेटफळे, तालुका आटपाडी.
बर, गाव? बरं, आता लोकसभेची निवडणूक जवळ आले तर ह्या वेळेला सांगली लोकसभेत काय होईल वाटतंय?
चंद्रहार पाटील.
बर, चंद्रहार पाटील निवडून येतील वाटतंय तुम्हाला, असं का वाटतंय?
शंभर टक्के आहे. तरुण नेतृत्व आहे, त्याच्यामुळे तेच येणार.
यावेळेला ते मग त्यांना आता उमेदवारी पण चाललंय त्यांचं, काँग्रेसमधनं चाललंय उभा,
अपक्ष होऊ नाही कशातनं, ते उभा राहिलं का निवडून येणार.
अपक्ष कसं जुळायचं हो?
काय नाही, हाय फुल तयारी आहे त्यांची.
यावेळेला त्यांचं जुळतंय वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के,
म्हणजे एक तरुण तडफदार नेते आहेत, म्हणजे तरुण आहेत, त्यामुळे तुम्हाला ते आवडत आहेत.
शंभर टक्के.
बरं, म्हणजे एक आश्वासक चेहरा वाटतोय तुम्हाला.
हो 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 चंद्रहार
पण भाजपचा इथं दोन वेळेला खासदार आहे,
नाही तरी पण आता दहा वर्ष त्यांना दिलं की मतदान, त्याच्यामुळे चंद्रहार पाटीलच यंदा शंभर टक्के.
यावेळेला बदल होईल वाटतंय तुम्हाला? मसाल्याचे पदार्थ आहेत वाटतं.
हा, मसाले सगळं, मिरची मसाला.
बर, तर मला सांगा, तुम्ही बाजार पण करताय आणि तरुण पण आहात, तर एक तरुण मतदार म्हणून काय वाटतंय तुम्हाला या लोकसभा निवडणुकीकडे पाहताना?
हां हां संजय काका पाटील.
बर, यावेळेला हॅट्रिक करतील वाटते?
Hat trick, triple.
बर, असं का वाटतंय?
कामं केलेत काकांनी.
बर, कुठली कुठली कामं केलेत?
हां, पाण्याचं काम केलं मोठं तासगावचं, गोरगरीब मदतीला येतात, अनुभवी व्यक्तिमत्व आहे. हां,
त्यामुळं संजय काका ह्या वेळेला निवडून येतील वाटते.
असं शंभर टक्के तर आम्हाला वाटतंय.
आता काँग्रेसने पण तयारी केली चांगली.
तयारी सगळ्यांनीच केली, तयारी सगळेजण करणार आहेत.
बर,
निवडणूक आहे म्हणल्यावर तयारी सगळे सर्वजणच करणार आहेत, पण आम्हाला वाटते संजय काका येणार.
सगळीच तयारी. महाविकास आघाडीचं काय आव्हान वाटत नाही भाजपला?
नाही नाही, भाजपने सगळे महाविकास आघाडी म्हणजे भाजपच आहे हो. हा
महाविकास आघाडीतले बी नेते मदत करतात का काय?
करणार ना, पण सगळी एकच आहेत म्हणल्यावर मदत एकमेकांनाच करणार का नाही?
बर, भाजपला काय अडचण नाही इथं.
नाही नाही, अडचण काय नाही. आम्हाला नव्याण्णव टक्के काकाच वाटते आणि होणारच.
नमस्कार, गाव कोणतं?
हम्म. गावकर गणेश.
करगणी.
हम्म.
काय होईल सांगली लोकसभेत? सगळी म्हणतायत भाजप येईल भाजप येईल इथं तुमच्या बाजारात.
एक सुधीक भाजपची सीट इथं बसत नाही. इथं सांगली जिल्ह्यातही नव्हं, पुऱ्या महाराष्ट्रात एक सुधीक सीट बसत नाही.
हां बर, असं का वाटतंय तुम्हाला?
असं का वाटतंय? म्हणजे त्यांची कर्तृकच तशी आहे.
बर
चोर आहे ती ती सर्व.
बर. अहो मग
पक्ष चोराला कमी करत नाही ती, महाराष्ट्र चोराला काय कमी करणार आहे ती?
म्हणजे आता ही जी फोडाफोडी मध्यंतरी केली दोन पक्षांनी ती आवडली नाही लोकांना,
हा होय, नाही, सगळे नाराज आहेत. अहो पासष्ट रुपयाचं तेल त्यांनी नेलं कुठे नव्वद रुपयेवर आणि शंभर रुपयेवरती.
महागाई पण वाढली,
महागाई बी वाढली. ते देतात वर्षाला सहा हजार लालची दाखवतात लोकांनी. ती कुणाला देतात? ही जनतेचाच पैसा देते ती, ती त्यांच्या पदरचा देत नाही ती.
त्याची जाहिरातबाजी पण करतायत असं काही लोक म्हणतात,
हा, त्यांचे ते आमच्या पैशाची ती जाहिरात करतात. हे गोरगरिबाच्या पैशाचीच करतात. सातशे रुपयाचा गोड्या तेलाचा डबा त्यांनी दोन हजारावरती नेला.
त्यामुळे यावेळेला भाजपचं काही जुळणार नाही
भाजप शून्य आहे, झिरो आहे.
सांगलीत पण.
सांगली नव, पुऱ्या महाराष्ट्रात झिरो आहे, पुऱ्या महाराष्ट्रात झिरो आहे.
एवढं आत्मविश्वासाने तुम्ही सांगताय,
आत्मविश्वास म्हणजे सर्व जनतेचाच विश्वास आहे.
जनता नाराज आहे सगळी.
सगळी जनता नाराज आहे त्यांच्या. काय त्यांची ती लुमटी असतेली का नाही त्यांच्या संगती फिरणारी, तेवढीच त्यांच्या संगती आहे ती. हे आता नेलेत ना अजित पवार शिंदे गट हे, ती तेवढीच आहे ती.
हां,
मत त्यांनी तेवढ्यांचंच आहे, बाकीच्याचं मत नाही जनतेचं.
या
जनतेचं एक सुद्धा मत नाही त्यासनी,
म्हणजे मागच्या वेळेला जे भाजपला प्रतिसाद मिळाला तो या वेळेला मिळणार नाही.
नाही, बिलकुल नाही.
लोकांच्या प्रश्नावर काम करत नाहीत ते,
लोक या प्रश्नाचं कामच करत नाही ती. हे वराड तुम्ही घर घरं दिले आणि हे केले, अरे घरं दिले तुझं सिमेंट येते का तेवढ्या पैशात? घरं दिली म्हणतो ती सिमेंट येते का त्या पैशात तेवढं? घरं दिली, घरात चावी दे ना घरं बांधून हातात, मग घरे दिली म्हण अधिकार आहे.
म्हणजे धोरणांच्या बाबतीत बी ते अपयशी ठरलेत असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा अपयशीच आहे ती. ती धोरणा बाबतीत बी अपयशी.
बरं, सांगलीत कोण खासदार होईल वाटतंय मग तुम्हाला?
सांगलीत आमचा हे विशाल पाटील
विशाल पाटलांचे पण त्यांचे आता उमेदवार निवडणं चाललंय, संभ्रम तयार होत.
नाही तर चंद्रहार पाटील.
बर, म्हणजे भाजपचा सोडून कोणी होईल वाटतं?
भाजपचा सोडून कुठलाही कुठलाही येईल तो, भाजप नाही.
बर, भाजप नाही पाहिजे पण.
हा.
देशी काय काढलाय हो?
ज्या पैशात ज्या पैशात सिमेंट येत नाही ती म्हणते ती बरोबर आहे.
देशी काय काढला तिने? हे नाही, असं सगळं खाजगीकरण चाललंय.
हा, सिमेंट येत नाही.
आरक्षण मागते, कशाला आरक्षण पाहिजे? खाजगीकरण चाललंय सगळं पाक.
सर्व लोकांनी भांडणं लावले त्यांनी,
सरकारी नोकरी लागत नाही. हां हां
सर्व लोकांनी भांडणं लावले, जनतेनी भांडणं लावले त्यांनी, भाजपनी.
भाजपने म्हणजे जाती जातींमध्ये तेढ निर्माण केलं.
हा, जाती जातीमध्ये भांडणे लावले.
एक नंबर, सगळ्यात एक नंबर फडणीस एक नंबर आहे.
कशाच्या बाबतीत?
हा सगळ्याच बाबतीत त्याने एक पक्ष एका जागेवर ठेवलं नाही.
बर,
हां, सगळा भाग तोडलं बिन वाटोळं बी केलं सर.
म्हणजे पूर्वी महाराष्ट्राचं असं राजकारण नव्हतं.
नव्हतं नव्हतं नव्हतं, दोनच पक्ष होतं.
बरोबर.
हां, आता किती पक्ष झाले आणि तेवढ्या वाटोळ केली.
आता ते आता तुम्ही अगोदरचं पण राजकारण बघितलंय, आत्ताचं पण बघितलंय, तर हे ब- आवडत नाहीये लोकांना.
मग बघितले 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 बघितले. हे आवडत नाही लोकांना हे. आणि ती पेट्या बंद करा म्हणावं, बटन दाबायचं बंद करा, हाताने शिक्के मारायचं करा म्हणावं.
म्हणजे ईव्हीएम नको, बर, बॅलेट पेपरवरती पाहिजे.
हां हां, ए एम नको, हातान. हां हां, मग कळतंय भाजपला काय करायचे. हां.
प्रत्येक गावात दोन अर्ज राहणार आहेत, प्रत्येक गावात दोन अर्ज राहणार.
म्हणजे मराठा समाजाचे,
मराठाच्या समाजानं कुठल्याही समाजाचे दोन अर्ज राहणार, गाव मिळून देणार दोन अर्ज.
म्हणजे जेणेकरून ईव्हीएम वरती निवडणूक होणार नाही.
होणार नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे त्यांना बॅलेट पेपरवरती आणण्यासाठी हा जो अ, पर्याय अवलंबलाय तो यशस्वी होईल वाटते तुम्हाला?
हा, यशस्वी होणारच, त्याच्याने त्याच्याने पर्याय नाही त्याशिवाय.
त्यामुळे देखील भाजपचा पराभव होईल.
पराभव होतोच त्यांचा.